एक कोकणपट्टीत मात्र सतरा तारखेपर्यंत तिकडला पाऊस कोकणपट्टीचा ते चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये सोळा सतरा तारखेपर्यंत धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार त्याच्यानंतर जळगाव जामोद त्याच्यानंतर बुलढाणा त्याच्यानंतर परतवाडा त्याच्यानंतर अमरावती अकोला अकोला अकोट अचरपूर वर्धा नागपूर हे पट्ट्या मात्र सतरा तारखेपर्यंत पावसाच्या सरी चालू राहणार आहे म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस राहणार आहे पण उर्वरित राज्यात मात्र उद्यापासून मध्ये कडक सूर्यदर्शन होणार आहे आज जसं सूर्यदर्शन घडलं तसं एकदम कडक दिसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि राज्यातील आजपासून परत शेतकऱ्याला खास करून अंदाज कालच एक अंदाज दिला होता पण परत एक अंदाज खास करून कशामुळे द्यायचा आहे की राज्यामध्ये आता शेतकऱ्याचं मूग काढणीस आलेलं आहे तर मूग ज्यांचा काढणीस आलेला आहे त्या शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी तुम्ही काय करा एकोणीस तारखेपर्यंत एकोणीस ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमचे मूग काढून घ्या कारण की राज्यामध्ये वीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान राज्यात दोन बंगालच्या खाडीमध्ये दोन लो प्रेशर तयार होणार आहेत आणि त्याचा पाऊस मात्र महाराष्ट्र आणि कर्नाटक मध्ये पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात मध्ये आजपासूनच काही भागात सूर्यदर्शन होणार आहे राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज दोन दिवस थोडा भाग बदलत थोडे सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा